Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मराठा क्रांती मोर्चा जामखेडच्या वतीनं राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचं पूजन पोलीस निरीक्षक महेश पाटील, प्राध्यापक वंदना जगदाळे, डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी आणि शिवगंगा मेत्रे यांच्या हस्ते करून जिजाऊ वंदना घेण्यात आली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे सर्व पदाधिकारी, मराठा बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक मधुकर राळेभात म्हणाले आहेत की महाराष्ट्रानं राजमाता जयंती एक सण म्हणून साजरा केला पाहिजे. ज्या राजमातेनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखं रत्न महाराष्ट्राला दिलं आणि जरांगे पाटील यांनी जामखेड मराठा क्रांती मोर्चाचं कौतुक केलं. जामखेड येथील साखळी उपोषण हे चौसष्ट दिवस चाललं होतं आणि नगर इथे येणाऱ्या मोर्चाचं स्वागत करण्यासाठी आपण जाणार आहोत असं त्यांनी म्हटलंय. यावेळी बोलताना वंदना जगदाळे मॅडम म्हणाल्यात की राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. जिजाऊ साहेब यांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांना मार्गदर्शन केलं आणि समाजाप्रती असणारं प्रेम दाखवून दिलंय. दीनदुबळ्या प्रजेची केलेली काळजी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेलं स्वराज्य आपण विसरून चालणार नाही. आपण सर्वांनी स्त्रियांचा आदर केला पाहिजे. आताची राजकीय परिस्थिती पाहता नैतिक मूल्य जपली पाहिजेत, परंतु ही सर्व मूल्य पायदळी तुडवली जात आहेत. आरक्षण ही मराठा समाजाची गरज आहे. मराठा समाज हा गरीब आहे, त्यामुळे आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही सर्व महिला मनोज जरांगे यांच्या पाठीशी आहोत. यावेळी जिजाऊ मासाहेब यांची वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थिनी शिवगंगा मत्रे हिनं आपलं मनोगत व्यक्त केलंय. दरम्यान यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी म्हटलंय की नुसती जयंती साजरी न करता आपण महापुरुषांचे विचार समाजापर्यंत पोहोचवले पाहिजेत. त्यांचा इतिहास वाचला तर अंगावर काटा उभा राहतो. त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेलं कार्य, शौर्य कसं असेल, धर्मनिरपेक्ष राज्य, धर्मानं चालणारं शासन असावं हा विचार मनामध्ये आला आणि छत्रपती घडवले. सूर्य चंद्र आहे तोपर्यंत राजमाता जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव राहणार. आरक्षणाचा आपला लढा आपण शांततेमध्ये केला आहे आणि मुंबईला जाण्याची गरज न पडावी, अगोदरच न्याय मिळावा अशी आशा त्यांनी बाळगली आहे. अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी यांनी म्हटलंय की एक विचार स्वराज्याचा अवघा पेटला महाराष्ट्र. नेतृत्व, कर्तृत्व, शौर्य म्हणजे राजमाता जिजाऊ. जिजूनी मरावे पण खिजूनी मरू नये हे शिवबांना मासाहेब जिजाऊ यांनी शिकवलं. आईच्या गर्भामध्ये बाळावरती चांगले संस्कार व्हायला पाहिजेत. गरोदर मातांना वडापावचे डोहाळे लागतात, मात्र स्त्रियांनी मा जिजाऊ यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून विचार केला पाहिजे आणि त्यांचे विचार पुढे नेले पाहिजेत.
असा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं तर आपला पती, आपला मुलगा आणि आपला नातू या तीन पिढ्या महाराष्ट्र निर्मितीसाठी कामाला लावणाऱ्या या राजमातेचा आज जन्मदिवस आपण साजरा करतो. महाराष्ट्राने हा सण म्हणून साजरा करतो की ज्यांच्या प्रयत्नाने, ज्यांच्या इच्छाशक्तीवर हा महाराष्ट्र उभा राहिला, त्या राजमाता जिजाऊंचा आज जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसाचा आज हा कार्यक्रम. हा कार्यक्रमाचा आणखी एक छोटासा दुसरा कार्यक्रम आहे. वीस तारखेला मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे हे मुंबई या ठिकाणी उपोषणासाठी जात आहेत. त्यांच्या उपोषणाला पूर्ण महाराष्ट्रातून लोकांचा पाठिंबा आहे आणि जामखेडकरांचाही त्यांना पाठिंबा आहे. खरं तर जामखेडकरांचं त्यांनी कौतुक केलं. साखळी उपोषण हे चौसष्ट दिवस जामखेड तालुक्याने केलेलं आहे आणि जरांगे पाटलाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त दिवस साखळी उपोषण करणारा जामखेड तालुका आहे म्हणून त्यांनी त्यांचं कौतुक केलं. आणि या तालुक्यात ते ज्या उपोषणाला जात आहेत ते आपल्या जिल्ह्यातून जात आहेत. ते जात असताना जिल्ह्यात त्यांचा एक मुक्काम नगर सारख्या शहरापाशी आहे आणि त्या ठिकाणी त्यांची भोजनाची व्यवस्था आणि पुढे जाण्याची व्यवस्था आपल्या नगर जिल्ह्याला करायची आहे. आणि त्याची छोटीशी आपली बैठक आहे की त्यांना आपण भोजन कशा पद्धतीने देऊ शकतो, त्यांना पुढे सोप्या पद्धत कशा पद्धतीने वाटा लावू शकतो आणि स्वयंसेवक म्हणून त्या ठिकाणी वेगवेगळी पडतील ती कामं कोण कोण करतो याचं नियोजन करण्याची एक हा जयंतीचा कार्यक्रम झाल्यानंतर आपला नियोजनाची बैठक होणार आहे.
प्रामुख्याने प्रत्येक तालुक्यांना काही ना काही योगदान देण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे. तर जवळपास पंचवीस हजार स्वयंसेवक या ठिकाणी आपल्याला कामासाठी लागणार आहे. तर आपण परवा झालेल्या जामखेड जाम नियोजन समितीत, नगर येथे झालेल्या नियोजन समितीत आम्ही जामखेडच्या वतीनं शंभर स्वयं स्वयंसेवक आपण तिथं उपस्थित करणार आहोत. बावीस.
तारखेला सकाळी आपल्या जामखेडमधून शंभर स्वयंसेवक आपण त्या ठिकाणी पोहोचवणार आहोत आणि ते स्वयंसेवक गेले तरी तुमचं काही आचारसंहिता त्या ठिकाणी लागणार आहे. स्वयंशिस्त या ठिकाणी पाळायचं आहे. जेव्हा स्वयंसेवक आपल्या तिथं जातील त्यांना जामखेडच्या वतीने एक टी शर्ट आणि एक टोपी असेल, जेणेकरून हे स्वयंसेवक जामखेडहून आले आणि जो जी जबाबदारी आपल्याला त्या तिथे गेल्यानंतर देणार आहे, समजा पार्किंग जबाबदारी दिली, काही वाढण्याच्या नियोजनाची जबाबदारी दिली, की अजून कोणती जबाबदारी दिली, ती जबाबदारी आपण समर्थपणे पार पार पाडणार आहोत. त्यासाठी स्वयंसेवकाची नोंदणी फॉर्म आपण पंधरा किंवा सोळा तारखेला आपण सगळ्या खेडेपाड्यात पोहोचवणार आहोत आणि त्या स्वयंसेवकाच्या नोंदणी फॉर्ममध्ये आधार कार्ड, आपलं नाव, आपला मोबाईल नंबर आणि आपण त्या ठिकाणी सूचना देणार आहोत स्वयंसेवकांनी जामखेडमध्ये किती तारखेला किती वाजता जमायचं, त्यानंतर आपण एकत्र या ठिकाणी जामखेडहून निघणार आहोत.
त्यांच्या मनात निर्माण केला. तो विचार मनात येण्यामागे हे अजिबात नव्हतं की माझा मुलगा राजा व्हावा. तुम्ही जर त्या इतिहासांचा अभ्यास केला, इतिहासाची पुस्तकं वाचली, तर त्यांना असं कुठेही मनाला वाटलं नव्हतं की माझा मुलगा राजा व्हावा, माझा मुलगा राजसिंहासनावर बसावा. त्यांच्या मनात हाच विचार होता की या ठिकाणी जे रयतेची लूट चाललेली आहे, कुणाचं सैन्य आलं गावाच्या गावात लोकांचं धर्मांतर होतं, कुणाचं सैन्य आलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या काही उभी पिकं कापून घेतली जायची, घरातल्या वस्तू घेऊन जायच्या, घरातील स्त्रियांना घेऊन जायचे, अशी अवस्था होती. आणि हे पाहत नव्हतं. त्यासाठी आपला शिरच्छेद झाला तरी चालेल, आपला कुटुंबाचा शिरच्छेद झाला तरी चालेल, परंतु आपण प्रयत्न करायला हवा, अशी ठिणगी त्यांच्या मनात पेटली. त्यातून त्यांनी हे सगळं घडवलं. आपण पुढच्या इतिहासात पण पहा, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांनी पण स्वतःच्या दहा वर्षाच्या मुलाला सुद्धा ओलीस ठेवलं, करार करायला बोलवलं, त्या ठिकाणी त्यांना बंदी केलं. आदि विजापूर आदिलशहांनी, विजापुरांच्या सर सरंजामदारांनी, सरदारांनी, आणि सांगितलं की आम्हाला शंभर किल्ले द्यावे, आणि शंभर किल्ले द्यायचे तर काही शिल्लक राहू नये.
जिजाऊंची जयंती आपण साजरी करत आहोत. त्या जिजाऊ मासाहेब यांचा जन्म मराठा सॉरी विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली जिजाऊंचा जन्म झाला. लहानपणापासूनच अतिशय हुशार, कर्तबगार, शीघ्र बुद्धिमत्ता असणाऱ्या जिजाऊंचे बाल बालपण हे सिंदखेड राजा या ठिकाणी व्यतीत झाले. त्यांच्या आई आणि वडील यांच्याकडून त्यांना पूर्ण शिक्षण मिळाले. अतिशय म्हणजे म्हणता येईल आपल्याला की ज्या काळात समाज हा अंधश्रद्धा आणखी रूढी परंपरा यांच्यामध्ये भरकटलेला असतानाही अशा काळात जिजाऊंना त्यांच्या आई वडिलांनी जे दिलेले शिक्षण होते त्या शिक्षणाच्या जोरावर त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करण्याचं काम एक महिला म्हणून त्या काळात केलं. त्यांनी बालपणी जसे कर्तृत्व केले तसेच त्यांचे एक सोळाशे अकरा मध्ये शहाजी भोस शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाह झाला. त्यानंतर शहाजीराजांनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं किंवा स्वराज्य स्थापन होणं ही काळाची गरज आहे असं लक्षात घेता, कारण त्या काळात सुलतानी आणि आसमानी अशी दोन्ही संकटं होती.
रावणाचा वध करणारा राम पराक्रमी होता आणि आणि पराक्रमी पुरुष कधीच पारतंत्र्यात राहणाऱ्या सर्व व्यक्तीला स्वातंत्र्य देतात. आणि शिवबा तुम्हाला हेच करायचे आहे. आणि त्यांनी पहिल्यापासून त्यांच्या मनात हेच रुजवले. जिजामाता ह्या अशा एक जननी आहेत ज्यांनी जन्माच्या आधीच आपल्या मुलाला काय ध्येय साध्य करायचे हे त्यांनी आधीच ठरवून दिले होते आणि ते सत्यात उतरण्यासाठी त्यांनी जीवाचे रान केले. तर आजकाल म्हणजे मी आता मॅडमनी आणि शुभम यांनी खूप छान भाषण केलं, पण मी माझ्या डे टू डे प्रॅक्टिसमध्ये काय बघते, काय माझ्याकडे पण गरोदर स्त्रिया येतात आणि त्या काय हे करतात, विचार करतात, त्याबद्दल बोलणार आहे. माझं भाषण जरा वेगळं असणार आहे. तर शिव शिव स्वराज्याला छत्रपती शिवाजीराजे व प्रतापी संभाजीराजे हे फक्त जिजाऊंमुळेच मिळाले आणि त्यासाठी त्यांनी आपले सर्व लहान शिवरायांना लहानपणापासून सर्व शिक्षा दिली. मुलांना गर्भसंस्कार म्हणतात, मुलांना गर्भसंस्कार आईच्या गर्भातच होते. तसं कुरुक्षेत्रात अभिमन्यूला क्षेत्रात कसे शिरायचे हे माहित होते, पण त्याच्या आई जन्मातिथीला झोप लागली आणि अभिमन्यू संपला. तर हे सांगायचे की गर्भसंस्कार मुलाला पहिल्यांदा आईच्या गर्भातच होते. शिवाजीराजे जेव्हा आईच्या गर्भात कलेकलेने वाढत होते तेव्हा शिवाजी जिजाऊंना डोहाळे लागले होते, घोडेस्वारीचे, किल्ले फिरवायचे, पुस्तकं वाचण्याचे. पण मी आज म्हणते, माझ्याकडे पेशंट येतात, गर्भसंस्कार दूर राहिलं पण माझं बाळ कसं गुरु होईल, मी किती काजू बदाम खाऊ, किती केसर खाऊ, हे त्यांचे प्रश्न असतात. मला फार हसू येतं, सोनोग्राफी करताना बाळ कसं आहे, निरोगी आहे का हे नाही विचारत, पण मुलगा आहे का मुलगी आहे मॅडम प्लीज सांगा ना. मी त्यांना सांगत असते की वाचा इथं किती शिक्षा आहे ह्याला, मग ते कुठे शांत होतात. म्हणजे आजची अशी परिस्थिती आहे आपल्याकडे. आजकालच्या मुलींना डोहाळे कशाचे लागतात, पाणीपुरी, वडापाव असे खाण्याचे, आणि त्याच्यामुळे मुले सुद्धा तसंच होतात. म्हणजे लिटरली माझ्याकडे डिलिव्हरीला जेव्हा पेशंट येतो, आम्ही सांगतो की तुम्ही तिला आवडेल ते चांगलं चांगलं खाऊ घाला, तर ती पोरगी म्हणते मला वडापाव खायचा. आता काय म्हणायचं? मग ह्या सर्व गोष्टी आहेत. मग तशी जन्माला येणारी मुले सुद्धा तशीच असतात. जन्म झाल्यानंतर लगेच दहाव्या दिवशी पंधराव्या दिवशी मुलांना मोबाईल दिला जातो.
प्राणप्रणाने जगण्याचे आव्हान म्हणजे मराठा. कधी कधी दहशत करून रात्र रात्र जागून भवानी मातेचा जागर करून तुमच्या जन्माची प्रतीक्षा आम्ही केली.
जे जे उत्तम उदात्त आणि लोकांच्या कल्याणासाठी तुम्हाला यावंच लागेल. तुमचे आऊसाहेब तुम्हाला साथ घालतील. उठा शिवबा, रायगडाच्या समाधीतून तुम्हाला जागा व्हावंच लागेल. प्रसंगच बाका आहे, तुम्हाला यावंच लागेल. आज लढाईवर जायचं नाही, परकीयांवर घाला घालायचा नाही, पण स्वकीयांना त्यांच्या स्वाभिमानाची जाणीव करून देण्यासाठी तुम्हाला सिंहासनावर बसायचे आणि तुमची न्यायबुद्धीपणाला लावायची. पाहताय शिवबा, आपल्याच महाराष्ट्रातील लोक भ्रष्ट, कामांध आणि स्वाभिमानी शून्य झालेली दिसत आहेत. ह्यांना मी आपलं कसं म्हणू? सांगा ना, ह्यांना मी आपलं कसं म्हणू? ह्याचा बदला घेण्यासाठी तुम्ही आणि तुमची सुसंस्कृत मावळे यांची या राष्ट्राला नितांत गरज आहे.
अशोकवीर, सी चोवीस तास, जामखेड.